अंबिके माता का जय. जामगाव पास्ते घोडेवाडी या अंबिके मातेची पायदिंडी पायदिंडी असताना इथून आम्ही जामगाव पास्ते नाशिकवरून आम्ही वणीला जात असतो दर दर साल दर साल प- पद्धतीनं. तर त्याच्यानंतर आपले जे दिंडी चालक आहे, दिंडी चालक मालक बाई, ते आपल्याला काहीतरी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतील. पाचत
जामगाव तर मी आहे जामगावची आदिवासी.
हा बरोबर.
आदिवासी समाजाची नाईक कंपनी.
समाजाची.
हा बरोबर.
आदिवासी तर मला पस्तीस वर्ष चालू आहे.
कमीत कमी
याच्या अगोदर माझे मुलं बाळ दोन किंवा तीन वर्षाचे असताना मी गडावर पायी वारी करते.
तू बोलत राह.
बोलत राह.
हा, पायी वारी करते मी गडावर. मला हे पस्तीस वर्ष आहे. याच्या अगोदरचं मी काय सांगू शकत नाही. तशी माझी वारी आहे आणि माझ्या पद्धतीनं माझी नाईक कंपनी आणि आपण परत बाबा आम्ही नाईक म्हणजे भील आहे, आदिवासी भील. पण बा आपल्याला सहकार्य जामगाव मधून भरपूर देणारे आहे, त्यांचा पाठपुरा आहे. मग यांच्या साथीवर मी अगदी प्रमाणे गडावर जाते बा. आपल्या आपल्या पद्धतीनं जसं काला करायचं तसे करते. तसंच माझ्यावर आता इथून पुढं आणि पाऊस याच्या करताना काहीतरी सोय करावं बा सरकारनं, अशी विनंती माझी बा. कमीत कमी बा आदिवासी मानल्यानंतर मग आपण लक्ष नाही द्यायचं, मग कोण द्यायचं? हा, लक्ष द्यायला पाहिजे. जामगाव तर चंद्रपूर तर आपली पास्त, सिन्नर तर नाशिक, शिंद पळस आणि मग आमची वारी निघती बापाई. लहान थोर मंडळी सर्वाला माझ्या माता माऊलीनं खूप मला आसरा दिला आणि त्याच्यामध्ये म्हणजे सर्वांना मला आसरा देऊन आईनं याच्या शक्तीवर मी अजून खूप मोठी वत चाले बा. आणि त्याच्या बा मला लय म्हणजे मोठा आशीर्वाद कोणचा आहे का माझी पायी वारी जाती बा, कुठली मला अडचण येऊन नाही दिली मला. पण आता इथून पुढं काहीतरी बा ठेवा, लक्ष ठेवा. इथून पुढं पाणी आहे, पाऊस आहे, याच्याकरता लक्ष देणं गरजेचं.
हे बोलायचं.
आमची दिंडी आता जामगावातून प्रस्थान होती आणि दिंडी हे नाईक मंडळी गाडी सगळी सजलेली, झेंडे बिंडे सगळे तयार आहे आणि तुम्ही दिंडी पाहण्याचा प्रयत्न करावा आणि दिंडी पाहून आपण त्याचा आनंद लुटावा, ही माझी विनंती आहे. गाडीची पूजा चालली आणि गाडीची पूजा करून पाच सहा वासनीला कुक्क वगैरे लावून आता प्रस्थान होत आहे. अंबिके मातेची गाडी.